नमस्कार. आता सारंगने भर लग्नात येऊन सांगितलेलं असतं कशा प्रकारे ऐश्वर्याने त्याचा अपमान केला आणि आता सारंगने ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न तोडलेलं असतं. जानकीला जे हवं तेच झालेलं असतं. जानकी आता ऐश्वर्याला खूप काही बोलते, तिचा अपमान करते आणि तिला आता धक्के देत घराबाहेर काढते. अक्षरशः आता ऐश्वर्याचा मोठाच अपमान झालेला असतो. ऐश्वर्याला ढकलून जानकी ज्यावेळी घराबाहेर काढते त्यावेळी ऐश्वर्या तिथं बसलेली असते आणि रागारागात ती आपल्या मुंडावळ्या तोडून फेकते आणि म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जिंकलात आणि ऐश्वर्या हारली? ऐश्वर्या कधीच हारणार नाही. आता तुम्हाला कोर्टातच दाखवते ऐश्वर्या काय चीज आहे ते. आता तेवढ्यात तिथे लग्नासाठी आलेला ऐश्वर्याचा बाप सयाजी हा खूप खवळतो आणि तो म्हणतो, तुम्ही माझ्या लेकीचा खूप मोठा अपमान केलेला आहे आणि या अपमानाचा बदला काय असतो तो तुम्हाला मी लवकरच दाखवेन. तुम्हाला काय वाटलं, माझी लेक एकटीच आहे का, तिच्या पाठीशी कोणच नाही? अहो, तिच्या पाठीशी तिचा हा बाप हा सयाजी आहे आणि सयाजी विखे पाटील जोपर्यंत तिच्या पाठीशी आहे तोपर्यंत तुम्ही तिचं काहीही वाकडं करू शकत नाही आणि ह्या अपमानाचा बदला एक एक रणदिवेला चुकवावा लागेल आणि तुम्हाला मी कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. लवकरच भेटू, असं बोलून आता सयाजी तिथनं निघणार. तेवढ्यात आता सारंगला खूप राग येतो. सारंग म्हणतो, ए सयाजी पाटील थांब, तुला काय वाटलं, अरे तू आम्हाला असा धमकावशील आणि इथनं निघून जाशील? असं बोलून सारंग तावातावाने आता सयाजीवर धावून जातो आणि सयाजीला मार मार मारू लागतो आणि म्हणतो, तू आणि तुझ्या मुलीने आमच्या घराचं अक्षरशः वाटोळं केलं. अरे आमचं घर किती सुखात आनंदात आम्ही जगत होतो आणि तुझी मुलगी जिथपासनं माझी बायको म्हणून या घरात आली तिथपासनं नुसते कारस्थाने केली आणि त्या कारस्थानात प्रत्येक वेळेला तू तिची साथ दिलीस आणि आता पण तू तिची साथ देतोयस. अरे जरा बाप असल्यासारखं वाग, असं बोलून सारंग आता खूप मारत असतो. त्यावेळी ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, सारंग सोड सोड, आता बास झालं. त्यावेळी आता सारंग म्हणतो, दादा सोड काय सोड, अरे ह्याने माझ्या आयुष्याची पूर्ण वाट लावली आणि तू म्हणतो यांना सोड. त्यावेळी आता ऋषिकेश म्हणतो, सोड म्हटलं ना. त्यावेळी सारंग हा सयाजीला सोडतो. सयाजी कसाबसा उठतो आणि म्हणतो, तुम्हाला काय वाटलं, आम्ही मायलेकीने मार खाल्ला म्हणजे सगळं संपलं का? अहो संपलं नाही, हे आता इथे चालू झालं. आता लवकरच बघा, आता आमच्या दोघांच्या अपमानाचा बदला आणि मला मारहाण केल्याचा बदला मी कसा घेतो तो म्हणजे तुम्हाला रणदिवेंना कळून चुकेल सयाजी विखे पाटलाशी घेतलेला पंगा किती मागात पडला ते.
असं बोलून सयाजी आपल्या लेकीला हात देतो आणि म्हणतो, चल चल ऐश्वर्या, आपण लवकरच या सगळ्याचा हिशोब चुकता करू. आणि सयाजी आणि ऐश्वर्या तिथनं निघून जातात. तर आता रणदिवे हे आनंदात असतात, कारण त्यांच्या घरावरील संकट हे निघून गेलेलं असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.